पिंपळगाव राजा परिसरात बिबट्याची दहशत, शेतकरी मुलाचा थरारक बचाव. पिंपळगाव राजा, कुंभेफळ व कासारखेड परिसरात बिबट्याच्या उपस्थितीमुळे ग्रामस्थांमध्ये घबराट पसरली आहे. या भयानक प्रसंगात एका शेतकरी मुलाचा केवळ कुत्र्यांच्या हस्तक्षेपामुळे जीव वाचला आहे.
यहाँ बैठा होता है ना?
घटनेचे तपशील. शेतकरी मोहम्मद लोकमान यांचा मुलगा शेतातून जात असताना अचानक बिबट्याने त्याच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. या धोकादायक क्षणी स्थानिक कुत्र्यांनी आवाज काढून व अडगळ्यात निर्माण करून बिबट्याचे लक्ष विचलित केले, ज्यामुळे तो मुलगा सुरक्षित बचावला.
हे सीसीटीव्ही मध्ये सध्या त्याचे कृत्य आलेले आहेत.
चिंताजनक परिस्थिती. या घटनेनंतर परिसरातील तीन कुत्रे गायब झाल्याची माहिती समोर आली आहे. स्थानिक सीसीटीव्ही कॅमेऱ्यांमध्ये बिबट्याच्या हालचालींचे दृश्य
हम्म.
आम्हाला खूप त्रास आहे.
कैद झाल्यामुळे परिस्थितीची गंभीरता अधिक स्पष्ट झाली आहे.
बाया माणसं इले कामगिरी करायला लय त्रास होऊन राहिला.
म्हणजे कामगिरी करायला तुम्हाला एकदम त्रास आहे.
ग्रामस्थांची मागणी.
कोणी बाई येत नाही, कोणी माणसं येत नाही काम करायला सध्या.
भयभीत झालेल्या गावकऱ्यांनी वन विभागाकडे तातडीने पिंजरा लावून बिबट्याला पकडण्याची मागणी केली आहे.
अशी परिस्थिती निर्माण झाली तुमच्या वावरात.
व्हायला आहे.
सध्याच्या परिस्थितीमुळे
कुठला भाग आहे हे कुंभेफळ?
हा कसारखेड शिवार आहे.
शेतकरी आणि ग्रामस्थ उघड्यावर जाण्यास घाबरत आहेत, ज्यामुळे त्यांचे दैनंदिन काम व्यत्ययात आले आहे.
कसारखेड शिवार.
पीक आने वाले है, पीक कटाई का है, कपासा फुटे हुए है.
वन विभागाने या गंभीर परिस्थितीकडे लक्ष देऊन तातडीने योग्य उपाययोजना करणे आवश्यक आहे.
कापस वेचणं आहे, उडीद तोडणं आहे काही.
ते बिबट्या.
या परिसरात पंधरा दिवस झाले बिबट्या दहशत निर्माण करत आहे. तुम्ही प्रशासनाला कुठला कॉल केला व कुठली तक्रार केली, असं काय केलं आहे का तुम्ही काका?
हाँ, आज कर तकरार करे.
आज केलं.
आज करे तक्रार. इसके पहले फोन किए क्या आपने? बातचीत हुई थी आपकी?
हाँ, सुबह वो सुमित भाऊ ने फोन करे थे तो बोले छुट्टी पे आए बोले.
काका सांगा, किती दिवसपासून तुम्हाला त्रास आहे ती बिबट्याचा?
पंधरा दिवस पंधरा दिवसापासून.
पंधरा दिवसापासून.
हा.
मी तर आज आलो या वावरात इकडे.
हा.
मी बाहेर गावचा, पण यांच्या अंगावर आला.
हा.
यांनी सांगितलं की बा त्याने आवाज केला आणि कुत्रं भुंकलं त्याच्या अंगावर.
अच्छा.
हा, कमी कमी दहा पंधरा मिनिट ते तिकडे कुत्रं भुकत राहिलं.
पंचवीस तारीख रात्री सी सी टी कॅमेरामध्ये बी आलता ते.
हा.
पंचवीस तारखेच्या रात्री आणि काल सव्वीस तारखेला बी सी सी टी कॅमेरामध्ये आला.
हम्म.
पण ते पंचवीस तारखेत ते आमचे वावरातले कुत्रे होते, ते दोन कुत्रे गायब बी झाले आणि बाकीचे कुत्रे अटी आहे, त्याच्यावर हम कुत्रे अंगावर गेलते तर ते पळून गेला.
तुमचं असं म्हणणं आहे की दोन कुत्रे त्यांनी अं, खाल्ले किंवा इथून नेले उचलून.
हा, ते इथून नेले.
आज अ, कोणावर घात होता त्याचा?
आज हे लायना लायना भावावर घरी जाऊन राहिला.
कोणावर घात केला त्यांनी? तुमच्यावर केला का? तुम्ही कुठं होते, काय होते?
मैं रास्ते से जा रहा था घर पे, तो वो टन पे उसने घुर्राया मेरे अंग पे.
हाँ. अच्छा, आपके पीछे लगा था वो?
हाँ, पीछे. और वो कुत्ते भी कुत्ते थे, समझो कुत्तों ने भौंके उनके अंग पे दस पंद्रह मिनट, तो पलट गया वो.
हाँ. ओके. हम्म.
आम्हाला खूप त्रास आहे. बाया माणसं इले कामगिरी करायला लय त्रास होऊन राहिला.
म्हणजे कामगिरी करायला तुम्हाला एकदम त्रास आहे. कोणी बाई येत नाही, कोणी माणसं येत नाही काम करायला सध्या.
हा, कोणी माणसं येत नाही. हा, अशी परिस्थिती निर्माण व्हायला आहे.
अशी परिस्थिती निर्माण झाली तुमच्या वावरात. कुठला भाग आहे हे कुंभेफळ?
हा कसारखेड शिवार आहे.
कसारखेड शिवार.
हा.
आता पीक आने वाले है, पीक कटाई का है, कपासा फुटे हुए है.
कापस नाही, उडीद तोडणं आहे, काही कामगिरी आहे आमच्या.
म्हणजे मज मजूर तुम्हाला भेटत नाही या भीतीमुळे बिबट्याच्या?
नाही, भीती हा भीतीमुळे.
ओके.
हाँ, दवा मारने आ रहे थे आज तो आई नहीं हो. हमारे खेत में दवा मारने वाले आ रहे थे तो आई नहीं हो.
कोणी येऊन राहिला माणसं आमच्या वावरात
कल देखे उन्होंने सीसीटीवी कैमरे में तो.
कामाला कोणी कामाला येऊन नाही राहिला आमच्या वावरात, कोणी मजदूर भेटून नाही राहिला.
कामासाठी?
हा, पीक आले, आता काय करा आम्ही?
कापसं फुटले आमचे आता.
प्रशासनाला काय सांगणार तुम्ही?
हे सांगणार का हे आमचा पीक अ, आला, कोणी मजदूर भेटून नाही राहिला आम्हाला.
इससे जल्द से जल्द कार्रवाई करे, इसको लेके जाए यहाँ से.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की लवकरात लवकर ह्या कायवी करून या भीतीतून लोकांना बाहेर काढायचं, असं तुमचं म्हणणं आहे.
याच्या याले धरा, बाहेर काढा. हो.
वो वहाँ से.